नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या आज भारतीय जनता पार्टीचे जे हेमंत सावरा यांनी अ, रॅली काढण्यात आली त्यांच्या प्रचारासाठी. आज पूर्ण प्रचारचा पहिला दिवस होता, ते सर्व ठिकाणी बाईक रॅली होती. आज आमच्याबरोबर हेमंत सावरा जे उमेदवार आहे अ, भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्ह्याचे, ते उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याकडे चर्चा करणार आहोत कशा प्रकारची रणनीती असणार आहे, का त्यांच्या समोर दोन मोठे पक्ष विरोधी म्हणून उभे आहे आणि भारतीय जनता पार्टी पण सुद्धा एक मोठा पक्ष मानला जातो पूर्ण केंद्राचा. नमस्कार सर, आपला जे पण आज बाईक रॅली होती, काय सांगणार त्याबद्दल, किती लोकसंख्या होती आपल्या बरोबर?
आज सकाळी आम्ही जीवदानी मातेचं दर्शन घेतलं. माझ्या समवेत माझ्या दर्शन दर्शनाला जाण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, तसेच आमचे लाडके राजन आप्पा नाईक, महेंद्र पाटील, आमचे सर्व नेते, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे उपस्थित होते. आम्ही जीवदानी मातेला साकडं घातलं, नारळ चढवला आणि आपल्या या विरार, वसई विरार आणि एकंदरीत पालघर लोकसभेचा विकास होण्यासाठी इथला आपला हक्काचा खासदार असला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून देवीला साकडं घातलं आणि त्यानंतर आमची बाईक रॅलीला सुरुवात झाली. अतिप्रचंड अशी बाईक रॅली इथे झाली आणि जनतेचा त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यामुळे नक्कीच मी इथे सांगू शकतो की जनता ही मोदींच्या सोबत सम समवेत आहे आणि जनता ही विकासासोबत आहे. त्यामुळे आमचा विजय जो आहे त्या सर्व कार्यकर्त्यांसोबत आमचा विजय निश्चित आहे.
आणि अर्ज भरताना तुमची लोकसंख्या सुद्धा जास्त होती, बहुजन विकास आघाडीच्या विरोध असं बोललं जातं, पण त्यांचं म्हणणं आहे का त्यांची पक्ष पहिल्या नंबर होती, नंतर तुमचा पक्ष येणार, तर काय बोलणार?
मी बाकी पक्षांबद्दल म्हणणार नाही, कारण परवा दिवशी जी रॅली झाली त्या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेने स्वतः दिला. आम्ही कोणतीही माणसं ही भाडोत्री आणली नव्हती. तर ज्या वेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करत होता, त्यामध्ये पूर्ण पालघर जिल्ह्यातले सर्वदूर स्वतःच्या गाडीने जनता उत्स्फूर्त त्या गा रॅलीमध्ये सहभागी झाली आणि त्यांच्या समवेत त्यांच्या साक्षीने मी फॉर्म भरला. त्याच्यामुळे ती साधारणतः तीस ते पस्तीस हजाराची रॅली होती. त्यामुळे बाकीची रॅली कोणाची किती होती ते त्याच्यामध्ये मला पडायचं नाही.
कारण की आता परत विकास म्हणून आता पालघर जिल्ह्याचा काही क्षेत्र असं आहे की विकास झालेला नाहीये, त्यावरती का तुमचा कसा विचार असणार आहे, काय मूलभूत सुविधा घेऊन तुम्ही लोकांमध्ये पोहोचणार?
मी स्वतः डॉक्टर आहे आणि त्याच्यामुळे आणि स्वतः भूमिपुत्र इथला असल्यामुळे स्वतः इथे माझं ला बालपण शिक्षण झालेलं आहे. मी स्वतः पी एच सीला डॉक्टर होतो आणि त्याच्यामुळे इथल्या सगळ्या गोष्टींचा शहरी भागाचा विचार करता इथल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक चांगली सोयी सुविधा उपलब्ध व्हावी ह्या दृष्टिकोनातून पुढील भविष्यकाळामध्ये प्रयत्न चांगले प्रयत्न करणार आहे. कारण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील किंवा राजसाहेब ठाकरे असतील, आठवले साहेब असतील, सगळ्यांच्या साथीने हा विकास आपण होताना दिसतोय. आणि राज्य सरकारमध्ये असल्यामुळे आपण बघतोय की पालघरमध्ये आता सिव्हिल हॉस्पिटल जे नव्हतं त्याची उभारणी होते, मेडिकल कॉलेजला मान्यता मिळालेली आहे त्याची सुद्धा उभारणी होते, मनोरला हायवेला ट्रॉमा सेंटर होते त्याचं आता काय नजीकच्या काळामध्ये ते सुद्धा पूर्णत्वास जाणार आहे. ग्रामीण भागामध्ये ह्या सोयी सुविधा उपलब्ध असल्या पाहिजेत ह्या दृष्टिकोनातून जव्हारला सुद्धा दोनशे बेडचं हॉस्पिटल आता मंजूर झालेलं आहे. त्यामुळे ग्रामीण असो शहरी असो, इथला जो पेशंट असेल जो बाहेर स्थलांतरित होत होता ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून तो इथे स्थलांतरित होण्यापासून वा राहिला पाहिजे आणि एकंदरीत आरोग्य व्यवस्था ही सदृढ होण्यासाठी मी निश्चित इथे प्रयत्न करणार आहे.
बघितलं कशा प्रकारे उमेदवार हेमंत सावराजींनी सांगताना सांगितलं की जे पण विकासाचा मुद्दा आहे आम्ही पहिला घेणार आहे आणि विकास झाल्यानंतरच आमचा भारतीय पक्ष प- काम करत राहणार. आमच्या बरोबर राजन अप्पा पण उपस्थित आहे. अप्पा, काय सांगणार तुम्ही? नेहमी इकडे वि- वसई विरारच्या जनतेला घेऊन बीजेपीचा पाठपुरावा करून तुम्ही लोकांचा जे पण मूलभूत सुविधा आहे पूर्ण करण्याचा प- प्रयत्न करत आहे. आता यावेळी तुमचा उमेदवार, तुमचा पक्षाचा चिन्हाचा उमेदवार दिलेला आहे, तर काय कसं प्रकारे रणनीती असणार?
दोन हजार चौदाची पुनरावृत्ती होणार. दोन हजार चौदा साली आदरणीय वडगासाहेब स्वर्गीय दोन लाख चाळीस हजार मतांनी विजयी झालेले. आता आमचा विजय हा दोन लाख एकावन्न हजार मतांनी होणार.